श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारचे व्रत वैकल्य तसेच पूजा करत असतो. या श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा उपासना करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये आपल्याला अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला कटाक्षाने पाळायच्या आहेत. तसेच या पवित्र महिन्यामध्ये तुमच्याकडे कोणी कितीही मागू द्या, ज्या काही वस्तू असतात ते तुम्हाला कुणालाही द्यायच्या नाही. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला कोणी कितीही मागितलं तरी सुद्धा आपल्याला या वस्तू द्यायच्या नाही. या महिन्यामध्ये कोणाला देऊ नका, नाहीतर गरिबी, दारिद्र्य, दुःख, अडचणी जे आहेत, संकट जे आहे ते सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये येण्याला सुरुवात होईल. तर बघा, पैसे कमवण्यासाठी आपण खूप काही मेहनत करत असतो, खूप काही कष्ट करत असतो. खूप लोक कष्टातूनच वर आलेले असतात, त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात. पण कधी काही काय होते की आपल्याला काही माहिती नसल्यामुळेच आपल्याकडनं काही चुका होऊन जातात. या अशा पवित्र महिन्यांमध्ये, या पवित्र दिवसांमध्ये आपल्याकडनं काही गोष्टी झाल्या, काही चुका झाल्या तर त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो, त्याचा दोष आपल्याला लागत असतो. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे आणि ह्या गोष्टी आपल्याला या महिन्यामध्ये कधीही करायच्या नाही. काहीतरी चुका आपल्याकडनं घडत असतील त्यांच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. बरेच लोक चुका करत असतात. सूर्यास्तानंतर बघा, सहा साडेसहाच्या नंतर काहीतरी वस्तू मागायला येतात, आपण एक मदत म्हणून देतो. पण बघा, श्रावण हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये अशी चूक होऊ देऊ नका. ही चूक तुम्हाला करायची नाही, ही वस्तू तुम्हाला द्यायची नाही. ही वस्तू जर तुम्ही दिली तर तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही स्वतः तुमच्या हाताने दुसऱ्यांना देताय असं होईल. तुमचं जे चांगलं नशीब आहे ते तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यांच्या हातामध्ये देताय असा त्याचा अर्थ होत असतो. आणि बघा, हा महिना आहे ना, जेवढा आपण म्हणतो की श्रावण महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये जेवढं तुम्ही पुण्यकर्म कराल तेवढं तुम्हाला चांगलं त्याचं फळ मिळतं, इच्छित फळ आपल्याला मिळवून घेता येतं. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही चुका केल्यानं तर त्याचे वाईट फळ सुद्धा आपल्याला भोगावे लागतात. तर कुठल्या वस्तू आहेत ज्या आपल्याला द्यायच्या नाही? तर बघा, सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भगवान शिवांचे, भोलेनाथाचे पूजा सामग्रीचे सामान. कोणत्याही प्रकारच्या पूजाचा सामग्रीचा सामान असू द्या, पूजेचं काही सामान कोणीही म्हटलं अगं माझ्याकडे हा ग्रंथ नाहीये वाचायला, आपले ग्रंथ सुद्धा कधीच कुणाला तुम्ही वाचायला देऊ नका, कारण ग्रंथ हे ना देवास्वरूप असतात. आपण आपले देव कोणाला देऊ नका.
तर लक्षात ठेवा, पूजा सामग्रीचं म-, सामान हे कोणतं पण महादेवाचं असू द्या की दुसरं अजून कुठलं असू द्या, पूजा सामग्रीमध्ये कोणालाही देऊ नका. भलेही बघा आपल्याला वाईट वाटलं की कोणी मदतीला आलं आणि आपण देत नाही आहे, मदत करणं हे सुद्धा एक सर्वश्रेष्ठ गुणधर्म असतो, ते सुद्धा एक चांगलं गोष्ट आहे दान करणं. पण आपल्याला अशा गोष्टी ज्या आहे पूजेच्या ते तुम्हाला कोणालाही द्यायच्या नाही. आपल्याला कळायला पाहिजे की आपण हे माग-, मागताना सुद्धा आपल्याला लक्षात ठेवा की तुम्ही कुणाकडे मागू सुद्धा नका. पूजेमध्ये बघा आपण मंदिरामध्ये गेले आणि तिथे जर आपण काही वस्तू विसरून गेले तर आपल्याला कुणाकडे मागायचं सुद्धा नाही आहे आणि कोणी जर आपल्याकडे मागत असेल तर त्यांना सुद्धा आपल्याला द्यायचं नाही आहे. भलेही आपल्याकडे जेवढी पूजा वगैरे असेल, जेवढी सामग्री आपल्याकडे असेल त्यानेच तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर आता दुसरी गोष्ट येते म्हणजे श्रावणामध्ये दूध, दुधाचे पदार्थ, यासोबतच तेल, तूप, हळद या लक्ष्मीच्या ज्या वस्तू आहेत, या लक्ष्मीच्या प्रतीक आहेत, तसे तुम्हाला ह्या वस्तू द्यायच्या नाही. तसेच लवंग, वेलची, इलायची आपण यांना देवी स्वरूप मानतो, ज्या गोष्टी आपण मानतो त्यांना सुद्धा आपल्याला द्यायचं नाही. धने हे वस्तू सुद्धा तुम्हाला कुणालाही द्यायच्या नाही. या महिन्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी स्वरूप ह्या वस्तू ज्या आहेत ते तुम्हाला कोणालाही द्यायचे नाही. घरातली सुख समृद्धी निघून जाते. आपण माता लक्ष्मी स्वरूप या गोष्टींना मानत असतो. घरामध्ये या वस्तू असायलाच हव्या. आपण दुसऱ्यांना देतोय, भलेही तुम्ही दुसऱ्यांना चांगल्या शब्दात सांगा, तुम्ही व्यवस्थित सांगा की असं मी ऐकलेलं आहे की ह्या वस्तू कुणालाही देऊ नका, हे योग्य वाटत नाही आहे, तुम्ही त्यांना व्यवस्थित सांगून द्या आणि त्यांना सांगा की तुम्ही स्वतः विकत आणून त्या वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा ठेवा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घड्याळ जे आहे ते इमर्जन्सी शक्यतो कोणी मागत नाही, पण समजा एक्झामला जायचं आहे किंवा सापडत नाहीये किंवा असं काही आहे की तुझं घड्याळ दे मला, तर आपल्या आयुष्यामध्ये बघा वेळेला खूप महत्त्व आहे आणि आपल्यावर चांगली वेळ आलेली आहे आणि आपल्या आयुष्यात जे आहे ते घड्याळाच्या काट्यांवर चालू असतो. त्यामुळेच आपल्याला घरातली घड्याळ जे आहे ते कधीही कोणाला द्यायचं नाही. घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ सुद्धा ठेवू नका. जसं घड्याळ बंद पडतं तसंच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा चांगल्या गोष्टी व्हायला बंद पडतात. काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये पाळायच्या आहे. या गोष्टींचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. आपल्या वस्तूमधील प्रत्येक वस्तूवर ते तिच्यामध्ये तिची स्वतःची सकारात्मकता आणि नकारात्मकता ऊर्जा असते, त्यांचा कुठे ना कुठे परिणाम आपल्यावर होत असतो. भलेही त्या वस्तू निर्जीव असतात पण त्या आपल्या आयुष्यावर परिणाम करत असतात. त्यानंतर बघा भगवान महादेवाच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र जे आहे ते आपण वापरतो.
तर महादेवाच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र वापरले जातात. आपले पांढरे वस्त्र कोणालाही द्यायचे नाही. बघा, कोणी जर पूजेमध्ये जात असेल आणि त्यांना जर कपड्यांची गरज असेल तर ते म्हणू शकतात की तुमचे कपडे आम्हाला द्या, पूजेमध्ये द्या जायचं आहे तर अजिबात तुम्हाला ते कपडे तुम्हाला द्यायचे नाही. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येऊ शकतात. याऐवजी तुम्ही पांढरे वस्त्र जे आहे ते तुम्ही दान करू शकतात. नवे वस्त्र घ्या आणि ते तुम्ही दान केले तर चालेल. बघा, कोणालाही तरी तुम्ही हे वस्तू जे आहे ते तुम्ही दान करू शकता. तुम्हाला जर द्यायचे आहे तर तुम्ही वेगळी घेऊन त्यांना दान करू शकता, त्या ते त्यांना देऊ शकतात. तुम्ही पांढऱ्या वस्तू ज्या आहे ते त्यांना दान करा. ह्या वस्तू ज्या आहे ते तुम्ही विकत घेऊन दिलं किंवा तुम्हाला एखादी वस्तू तुमच्याकडे आहे, कपडे ते तुम्हाला वापरायचे नाही तर ते पण तुम्ही धुवून स्वच्छ मग दुसऱ्यांना देऊ शकतात. पण आपल्याला परत वापरायचे आहे तर असं अजिबात करायचं नाही. रोजच्या वापरण्याची वस्तू थोड्या वेळासाठी कोणालाही देऊ नका, हे चुकीचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला पांढरे वस्त्र जे आहे ते कोणालाही द्यायचे नाही. यानंतर श्रावणामध्ये तुम्हाला काळे कपडे दान करू नका. तुमच्यासोबत अघटित घटना घडू शकतात. काळे वस्त्र हे महादेवांना म्हणजे कुठल्याही देवांना ते चालत नाही आणि श्रावणामध्ये तर काळे कपडे चुकून पण दान करू नका आणि घालू सुद्धा नका. यानंतर महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया पुरुष करतात की कोणालाही पैसे उधार देतात, हे सुद्धा तुम्हाला करायचं नाही. तुम्ही कोणाकडनं सुद्धा मागू नका आणि कोणाला उधार सुद्धा देऊ नका. तुमचं संपूर्ण आयुष्य उधारीमध्ये जाईल, म्हणून लक्षात ठेवा हा पवित्र महिना आहे, तुमच्याकडे जेवढा आहे त्यामध्येच तुम्ही ॲडजस्ट करा, पण कोणाकडेही मागू नका आणि कोणाला उधार सुद्धा पैसे देऊ नका. कारण हा पवित्र महिना आपल्याकडची लक्ष्मी आपण दुसऱ्याकडे देतोय हे अगदी चुकीचं आहे. म्हणून या या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला चांगल्याच गोष्टी करायच्या आहे, आपल्याकडून या चुका होऊ द्यायच्या नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा, श्रावणामध्ये कोणत्याही गाईला किंवा कोणत्याही प्राण्याला दारात आलं तर त्याला काहीतरी खायला द्या, अजिबात त्यांना हकलवू नका. त्यांच्याकडे तुम्हाला जे काही तुमच्या घरात असेल ते तुम्ही देऊ शकता. चपाती असेल, काही जे तुमच्याकडे असेल, बिस्किट असेल, काही असेल, कुत्रा आला असेल, मांजर आली असेल तर त्यांना काही तुम्ही दारात आलं तर त्यांना काहीतरी खायला तुम्ही द्या. महादेव जे आहे ते भोलेनाथ आहे, त्यांचं या संपूर्ण जगातील सृष्टीमध्ये जे काही आहे प्राणी मानव सगळ्यांवर त्यांचा जीव आहे. तर त्यामुळेच कोणाच्या स्वरूपात कोण कधी आपल्या दारामध्ये येईल हे आपण सांगू शकत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला शत्रू जरी या महिन्यामध्ये किंवा कधी पण लक्षात ठेवा, आपण अतिथी देवो भव म्हणतो. एखाद्या माणसाबद्दल आपल्याला खूप चीड आहे, तो जरी आपल्या दारामध्ये आला, जेव्हा तो आपल्या दारामध्ये येतोय तेव्हा त्याच्याशी व्यवस्थित वागा, त्याच्याशी चांगलं बोला आणि बघा आपल्या दारात तो आलेला आहे तर त्याला पाणी विचारा.
जे काही असेल ते आपण जे पाहुण्यांसाठी करतो ते करा, कारण दारामध्ये आलेली व्यक्ती ही आपल्यासाठी देवासमान असते. म्हणून कधी पण लक्षात ठेवा, दारात आलेल्या व्यक्तींच्या प्राण्यांचा कोणत्याही आपल्या दारामध्ये अपमान करू नका. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सवाष्ण स्त्रियांनी, सौभाग्यवती स्त्रियांनी आपले सौभाग्याचे अलंकार म्हणजे जोडवे, मंगळसूत्र, बांगड्या, सिंदूर यांची देवाणघेवाण करू नका, कोणालाही देऊ नका. बरेचसे सण येतात श्रावण महिन्यामध्ये, तर या सणांमध्ये आपण या चातुर्मासामध्ये सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला आपल्या बांगड्या, सिंदूर जे आहे सौभाग्याचे अलंकार ते महिलांनी कृपा करून कोणालाही देऊ नका. आपल्या मैत्रिणी असोत, आपल्या बहिणी असोत, हे घे, हे छान दिसेल तुझ्यावर, हे सूट होईल, हे घे, हे असं घाल, हे असं अजिबात करू नका. इतर गोष्टी तुम्ही शेअर केल्या तर चालेल, मंगळसूत्र, जोडवे, सिंदूर, बांगड्या या वस्तू तुम्हाला द्यायच्या नाही. बघा, देवीला शृंगाराचे दागिने अर्पण करतो, ओटी भरतो, ते ओटीला काय एवढं महत्त्व आहे की त्या दागिन्यांना काय एवढं महत्त्व आहे, कारण ते सवाष्ण स्त्रीचे एक प्रतीक मानलं जातं. ते आपण दुसऱ्यांसोबत शेअर करतोय तर असं करू नका. या वस्तू आपल्याला कोणालाही द्यायच्या नाही, याचा वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागतो, आपल्या आयुष्यात याचा वाईट परिणाम होत असतो. तर बघा, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत या आपल्याला चुकूनही करायच्या नाही. या ल-, गोष्टी ज्या आहेत ते लक्षात ठेवायचं आहे. फक्त ज्या वस्तू लक्ष्मी स्वरूप असतात, देवांच्या देवांसारख्या आपण त्यांना मानतो, अशा गोष्टींचं कोणालाही द्यायच्या नाही आणि कोणाकडनं घ्यायच्या नाही. या पवित्र महिन्यामध्ये, या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला अशा गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.